शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शासनाच्या आदेशाचे पालन प्रशासनाकडून कधी होणार? दरमहा एक तारखेला आणि सणापूर्वी वेतन अदा करण्याचे आदेश असतानाही शिक्षकांचे वेतन होत आहेत उशिरा. खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाला सातत्याने विलंब होत आहे. सी एम पी प्रणालीत होत असलेल्या अडचणी व शासनाकडून बजेट मंजूर होत नसल्याने जिल्ह्यातील जिल्हा परिषदेसह खाजगी शाळेतील अठ्ठावीस हजार पाचशे शिक्षकांच्या वेतनाला दर महिन्याला विलंब होत आहे. माहे मार्च दोन हजार चोवीस अदा एप्रिल दोन हजार चोवीसचे खाजगी प्राथमिक विभागाचे वेतन दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झाले असले तरी अद्याप माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागाचे वेतन झाले नसल्याने माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आर्थिक विवंचनेत आहेत. सध्या शिक्षक, शिक्षकेतरांचे वेतन शालार्थ वेतन प्रणालीद्वारे केले जाते. या शालार्थ वेतन प्रणालीसह इतर यंत्रणातील त्रुटीमुळे वेतन अदा करण्यास सातत्याने विलंब होत असल्याची माहिती समोर आली आहे. शासनाचे दरमहा एक तारखेला वेतन करण्याचे आदेश तर आहेच, मध्यंतरी शासनाने रमजान ईद व गुढीपाडव्यापूर्वी शिक्षकांचा वेतन करावा असा निर्देश दिलेला होता. गुढीपाडवा झाला, रमजान ईदही साजरी झाली, मात्र तरीही माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांचा पगार वेळेवर झालेला नाही. शासनाच्या निर्देशाचेही पालन होत नसल्याची खंत जिल्ह्यातील अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. शासन आदेशाप्रमाणे दरमहा एक तारखेला वेतन अदा करण्याची कार्यवाही प्रशासनाने करून जिल्ह्यातील तमाम शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा देतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.